सर्वात आधी माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? 8-10 दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही आहेत, त्यामुळं मी माफी मागते. कारण विषयच असा होता ना की काय सुचत नव्हतं, व्हिडिओ काढण्यासारखंच नव्हतं काही, त्यामुळं व्हिडिओ नाही काढू शकले मी. कारण तेच कारण काय होतं ना ना काढण्याचं, ते मी तुम्हाला सांगायसाठी आज खास व्हिडिओ बनवला आहे असा. हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे असा, कारण याआधी मी जेवढे पण व्हिडिओ बनवले आहेत ना त्यामध्ये व्हॉइस ओव्हर केलेला होता. असं म्हणजे समोरून कॅमेरा धरून असा व्हिडिओ कधी काढला नाही, आज पहिल्यांदाच काढत आहे मी. तर विषय असा आहे की माझे चुलत सासरे वारले, तर आता म्हणजे काल 7 दिवस झाले, आज 8वा दिवस आहे आणि बरोबर दिवाळीच्या दिवशीच त्यांचा दहावा येतो आहे. तर त्यामुळे घरातलं वातावरण पण शांत आहे. खरेदी वगैरे केली होती आम्ही सगळं, पोरांचे असे कपडे झाले होते बाबा दोघांचे, घरात पण सगळं फराळाचं करायसाठी विचार केला होता, सगळं आणायला जायचं होतं, पण त्यातच अचानक असं बातमी आली की वारले म्हणून. तर त्यामुळे मग आता विटाळ पडल्यामुळं काही करता येत नाही. आणि आता विचार केला होता की म्हटलं आता दिवाळी आहे, पोरांना एवढा उत्साह असतो फटाके वाजवायचा, फराळाचा, फिरण्याचा, तर म्हटलं छान व्हिडिओ सगळे काढेल यावेळेस, म्हटलं चांगलं होईल सगळं. पण त्यामध्ये आता असं झालं की कसलेच व्हिडिओ पण काढता येत नाही आहेत, काही विषयच राहत नाही आहे ना करण्यासाठी, कारण आता करायचंच नाही आहे घरामध्ये म्हटल्यावर मग व्हिडिओ कसला काढू, त्यामुळं मग काहीच होत नाही आहे. म्हटलं तरी जरी नाही काढायचं असलं काही, पण हे काय कारण आहे ते तरी तुम्हाला समोरून कळलं पाहिजे, त्यासाठी म्हणून मी आज हा व्हिडिओ तयार करत आहे. पण असो, जे काही असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे ते सर्व. पण आता दिवाळीचं करायचं नाही आहे म्हणलं इथे, मग आता 13वं झाल्यानंतर मग मी माझ्या मम्मीकडे जाणार आहे, शिवांश विराज त्याच्या मामाकडे जाणार आहे. तर मग जाताना आम्ही म्हणजे ट्रॅव्हल करतानाचा व्हिडिओ, परत तिकडे मम्मीकडे गेल्यावर तिकडचे व्हिडिओ ते तर तुम्हाला मिळतीलच, कारण इथे जरी नाही काय केलं तरी माझ्या मम्मीच्या घरी सगळं असणारच आहे. तर त्यामुळे मग तिथे मी जे पण काही असेल ते तुमच्याशी शेअर करणारच आहे. त्यामुळे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, मुलांची मस्ती वगैरे पाहण्यासाठी तुम्हाला मी सगळे काही काय काही असेल ते व्हिडिओ मी शॉर्ट असो नाही तर लाँग असो, जेवढं होईल तेवढं प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही आम्हाला सांगा कमेंट करून. म्हणजे मग मला पण असं कळेल की मला काय केलं पाहिजे, अजून कसे व्हिडिओ काढले पाहिजे, तुम्हाला आमच्या व्हिडिओमधून काय आवडतं, कसं वाटतं, मलाही कळलं पाहिजे. तर मग मी त्यामधून काहीतरी चांगले अजून काहीतरी करू शकेल. तर त्यासाठी प्लीज मला कमेंट करा आणि सांगा की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आणि जे पण असेल तसे मी होईल तेवढा प्रयत्न करेल की शॉर्ट व्हिडिओ तरी करेल. पण आता हे 7-8 दिवस ना खरंच काहीच करण्यासारखं नव्हतं, त्यामुळे मी फोनच असं बघतच नव्हते जास्त करून, त्यामुळे माझं मन पण नव्हतं होत ना, त्यामुळे व्हिडिओज नाही करण्यासारखं झालं. पण असो, जे पण आहे ते, पण आता इथून पुढे होईल तेवढं मी चांगले व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल, विषय बघेल, तसं होईल तेवढं मी व्हिडिओ वाढवायचा प्रयत्न करेल. आणि जरी माझ्याकडून काही चुकलं असेल, केलं असेल तर मला माफ करा. आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा. तर भेटूयात नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.